New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजीत देवदर्शनासाठी बाहेरगावी गेलेल्या कुटुंबाचा बंद बंगला फोडून चोरट्यांनी सहज धाडशी चोरी केली. घरात ठेवलेल्या कपाटाच्या चाव्या शोधून सुमारे 33 तोळे दागिन्यांसह रोख 1.5 लाख रुपये असा एकूण सुमारे 23 लाख रुपयांचा मुद्देमाल चोरीला गेला आहे. गावभाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत मुख्य मार्गानंतर आता मध्यवस्तीत झालेल्या गेल्या 4 दिवसातील ही दुसरी मोठी घरफोडीची घटना आहे. या सलगच्या घरफोडीने नागरिकात भीतीचे वातावरण पसरले आहे. पोलिसातून व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, कागवाडे मळ्यातील लायन्स ब्लड बँकेसमोर अरविंद मदनलाल काबरा हे कुटुंबासह राहतात. 2 दिवसांपूर्वी काबरा हे कुटुंबासह देवदर्शनासाठी बाहेरगावी गेले होते. त्यांनी चोरीच्या वाढत्या घटनांच्या अनुषंगाने सुरक्षेची खबरदारी घेत बंद घरावर नातेवाईकांना नजर ठेवण्याच्या सूचना दिल्या. नातेवाईकांनी शनिवारी तारीख 29 सकाळी, दुपारी आणि सायंकाळी घराकडे येऊन नजर ठेवली. आज सकाळी तोच नातेवाईक मॉर्निंग वॉक करून घराजवळून जाताना गेट उघडे असल्याचे निदर्शनास आले. आत जाऊन पाहणी केली असता कुलुपासह कडीकोयंडा तोडून मुख्य प्रवेशद्वार उघडे होते. चोरी झाल्याचे समजताच नातेवाईकांनी याबाबतची माहिती काबरा यांना देऊन पुढे गावभाग पोलिसांनाही दिली. घटनास्थळी पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह पोलिसांनी धाव घेतली. यावेळी मंगळसूत्र, घंटण यांसह सोन्याचे सुमारे 33 तोळ्याचे दागिने, चांदीचे पैंजण, ब्रेसलेट सुमारे 1.5 लाख रुपये चोरीला गेल्याचे समोर आले. चोरट्यांनी सुरुवातीला घरातील पहिल्या मजल्यावरील खोलीत चोरी करण्याचा प्रयत्न केला, मात्र हाताला काहीच लागले नाही. दुसऱ्या मजल्यावरील खोलींमध्ये कपाटे आणि त्यामध्ये मौल्यवान दागिने वस्तू होत्या. चोरट्यांनी ही कपाटे न फोडता त्याच खोलीत असणारे कपाटाच्या चाव्या शोधून काढल्या. या चावीच्या सहाय्याने 2 कपाटे फोडून सहज हात साफ करून गेले. भरवस्तीत सलग झालेल्या या घरफोडीच्या घटनेमुळे पोलिसांनी श्वान पथक, ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आले. घरभर फिरून श्वान घरापासून बाहेर येत घुटमळले. भागात पोलिसांनी सीसीटीव्हीची पाहणी केली. तपासात काहीच मदत झाली नाही. घटनास्थळी स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे पथक तपासण्यासाठी आले होते. चोरीच्या पद्धतीनुसार चोरट्यांनी अगदी निवांत चोरी केल्याचे तपासात समोर आले आहे. 3 दिवसांपूर्वी आसरानगरमधील अजित पाटील यांचे घर फोडून सुमारे 15 तोळे दागिन्यांची चोरी ताजी असतानाच आज पुन्हा घरफोडीत तब्बल 33 तोळे सोन्याच्या दागिन्यांची चोरीच्या घटनेने नागरिक भयभीत झाले आहेत. या प्रकरणी गावभाग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते.